तुम्ही तेव्हा म्हणायचात, आपण तेव्हा बोललो होतो, तुमच्या लक्षात असेल, जेव्हा तुमच्या ती चौकशी सुरू होती, जेव्हा तुम्हाला बोलवलं होतं, तुमच्या बंधूंना बोलवलं, तुमच्या पत्नीच्या तेव्हा त्याच्यामध्ये मुलं मुलांना तिथे बोलवलं, तेव्हा तुम्ही फार आक्रमक पद्धतीने म्हटलं जात की अशा सगळ्या संकटांना सामोरं जाणं, अगदी काय बाळासाहेबांचा फोटो पाहिजे होते की बाळासाहेबांची मूर्ती ते आहे ते तुम्ही ते घेऊन गेले, तेव्हा तुम्ही फार राग व्यक्त केला होता.
मुलं होती आम्ही. हो, सिंहासन माझ्या घरी आहे.
अजूनही तेवढ्या भावना तीव्र आहेत का जेव्हा तुम्हाला त्रास झाला, तुम्ही म्हटलं कुटुंबाला त्रास होतो असं तुम्ही म्हटलात, अजूनही तुम्हाला वाटतं की तेव्हा तुमच्यावरती टार्गेटेड कारवाई झाली होती?
नक्की मी जाहीरपणे तेव्हा बोललो, आजही बोलतो. आपण माझी मुलाखत तेव्हा घेतली होती की मी तेव्हाही सांगितलं होतं की अँटी करप्शनची चौकशी लागू दे, ईडी लागू दे, मी कशाला घाबरत नाही.
जी. हम्म.
माझी प्रत्येक गोष्ट सामोरं जायची माझी.
हम्म.
त्याने आजही आपल्याला सांगितलं चौकशी अंती मी दोषी असेल तर मी आज फासावर जायला तयार आहे, पण मला माहिती आहे की मी निर्दोष आहे.
हम्म. हम्म.
माझ्याकडे असलेलं हे काही नाही आहे आणि नव्हतं, नसणार आहे.
हम्म.
त्यामुळे ह्या पक्षात आलो तरी माझी चौकशी चालू ठेवावी, त्याप्रमाणे कारवाई करावी, माझं काही म्हणणं नाही, पण मी निर्दोष आहे.
पण तेव्हा तुम्ही म्हटलं होतं की ही कारवाई आकसाने सूडबुद्धीने केली का केली जाते कारवाई, आजही तुमचं तेच मत आहे का? सरकार तेव्हाचं सरकार
सत्य बघा, सरकार बघा, आपल्याला माहिती आहे की हे सर्व अधिकारी आणि असलेले विभाग असलेल्या सत्तेच्या अनुषंगाने चालतात.
हम्म.
त्यांच्याकडे एखाद्या निनावी असलेल्या अर्जावरती माझी चौकशी झाली आणि माझ्याकडे धाडी टाकल्या आणि ती चौकशी केली, केलं असं सत्तेच्या अनुषंगाने, पण मी त्याला घाबरत नाहीये. माझी ठाम आणि स्पष्ट भूमिका आहे या बाबतीत, मी निर्दोष आहे.
पण मग कारवाई सूडबुद्धीने होती किंवा अजूनही तुमचं तेच मत आहे सरकार ते सरकार ते त्याच सरकारमध्ये अजूनही Eknath Shinde आहेत, त्या त्याच सरकारमधले फडणवीस अजूनही मुख्य आता मुख्यमंत्री आहेत.
सूटबुद्धीने होती ते मी बोललो सुद्धा. हो मान्य मला, आता ते चौकशी अंती काम आहे, अधिकाऱ्यांच्या हातामध्ये काम आहे, त्यांनी चौकशी अंती करावं.
हम्म. हम्म.
माझं हायकोर्टामध्ये या संबंधीचं अपील दाखल आहे, त्यांनी काही निर्णय द्यावा.
हम्म. हम्म.
मी कधी त्यांच्याकडे माझी एस बी चौकशी मागे घ्या असं कुठेही सांगितलं नाही आणि कुठे सांगणार असं नाही, कारण मला खात्री आहे स्वतःबद्दल.
हम्म. हम्म. नाही पण काय होतं, नेते असं म्हणतात की सरकारमध्ये गेलं की चौकशा बंद होतात, सरकारमध्ये गेलं की चौकशा होत नाहीत, शांत झोप लागते.
हो
पण राजन साळवींना पण असं वाटतं का की आता आपल्याला शांत झोप लागेल?
नाही, राजन साळवीला शांत झोप लागायची कधी पण, कारण कारण काय माहितीये की आमच्यासारख्या माणसाकडे संघटना बांधणी हे आम्ही ज्या पद्धतीने केलेलं आहे त्यामुळे आम्ही रात्री पडल्यानंतर आम्हाला शांत झोप लागते.
अच्छा. हम्म. हम्म.
आम्हाला आम्हाला कुठेही त्या पद्धतीचा त्रास होत नाही.